सह्याद्रीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे तीनशे पासष्ट गड किल्ले हे महाराष्ट्राचे, आपल्या भारताचे रत्नच आहेत. त्यातीलच एक रत्न म्हणजे हा रतनगड. सर्व बाजूंनी बेलंगाकडे रतनवाडीतील अमृतेश्वरचं मंदिर, समोरासमोर कात्राबाई, कळसुबाई आणि रत्नाबाई असे या तीनही बहिणी सोळाशे व सतराशे शतकातून दागिने, रत्न ठेवण्याचे ठिकाण. पावसाळ्यात तर हा किल्ला स्वर्गापेक्षा कमी नाही. सोनकी, कारवी अशा असंख्य फुलांनी बहरून जातो हा किल्ला. छत्रपती शिवाजी महाराजांना देखील खूप आवडत असेल हा किल्ला. रात्री गडावरतीच टेंट मारून वस्ती केली. रात्रीचा अनुभव घेत मन भरून गेलं. खरंच असं वाटत होतं की आज आपण खरंच सह्याद्रीमध्ये आहोत. चला तर मग माझ्यासोबत या किल्ल्याची सर करूया.
नमस्कार मित्रांनो, तर आपलं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्वात अगोदर तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आजचा ट्रेक असणार आहे रतनगडचा. मित्रांनो, खूप दिवसाचं स्वप्न होतं की रतनगडचा ट्रेक करायचा, तर फायनली आज आम्ही जाणार आहोत रतनगडला. तर तर मग जाऊया.
रतनवाडीमध्ये सायंकाळी पाच वाजता पोहोचलो. रतनवाडीमधील सुंदर सायंकाळ. रतनवाडीमध्ये असलेलं अमृतेश्वर मंदिरामध्ये गेलो. सायंकाळी पाच वाजता महादेवाचे दर्शन घेऊन ट्रेकला सुरुवात केली. हे मंदिर एक हजार वर्षा अगोदरच बांधण्यात आलेलं असावं. याचा इतिहास खूपच जुना. हेमाडपंत कालखंडातील म्हणजे अंदाजातील आठव्या शतकातील कोरीव कामासाठी प्रसिद्ध असलेले अमृतेश्वरचं मंदिर. याच गावामध्ये आपल्याला सुंदर आणि ऐतिहासिक तलाव पाहायला मिळतं. याच्या चारही बाजूनी सुंदर अशी शिल्पे आहेत. मित्रांनो, हे गाव खूपच सुंदर आहे.
मित्रांनो, आता आपण आहोत रतनवाडी या गावामध्ये.
तुम्ही सुद्धा रतनगडावर येत असाल तर ॲक्च्युली रस्ते खरंच खूपच खराब आहेत. तर तुमची गाडी असेल टू व्हीलर, फोर व्हीलर ती बेस्ट घेऊन या. आत्ता आपण महादेवाचे दर्शन घेतलं आहे. चला तर मग आता ट्रेकला सुरुवात करूया. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं मित्रांनो कोणत्याही सिम कार्डला रेंज नाही, फक्त बी एस एन एलला रेंज आहे. जर तुम्हाला इथं काही खायचं असेल तर सोबत कॅश ठेवा, ऑनलाईन ठेवू नका, खरंच खूपच वांदे होतील.
म्हणणार तुम्हाला जंगल जास्त आहे.
मग इकडून जातो गणेश दरवाजा.
गणेश दरवाजा.
इथून कुठे?
हा, चला.
ह्या बाबांचे खरंच खूप खूप आभार. ह्या बाबांनी आम्हाला रतनगडाला जाण्याचा मार्ग दाखवला. रतनगडावर जाण्याचा रस्ता देखील खूपच सुंदर आहे. शांतपणे ट्रेक करत, निसर्गाचा अनुभव घेत आणि या पक्ष्यांची किलबिलाट या सह्याद्रीमध्ये जगायला आणि ऐकायला मिळतात. जंगलातील पायवाटा देखील खूपच सुंदर दिसतात. रतनगड हा किल्ला सह्याद्रीच्या मुख्य डोंगर रांगेत असून किल्ल्याच्या पाठीमागे प्रवरा नदीवरील भंडारदरा धरण आहे. रतनगड हा किल्ला प्राचीन आणि ऐतिहासिक महत्त्व असणारा किल्ला आहे. समुद्र सपाटीपासून रतनगड या किल्ल्याची उंची साधारणतः बाराशे पंच्याण्णव मीटर इतकी आहे. रतनगड किल्ल्यावर पोहोचायला साठी आपल्याला जंगलाचा दाट प्रवास करावा लागतो. यामुळे रतनगड हा किल्ला ट्रेकिंगसाठी खूप प्रसिद्ध आहे आणि लोकप्रिय मानला जातो.
मित्रांनो, आतापर्यंत एकदम फ्लॅट रस्ता होता. खूप दम लागलाय आणि आता चढ लागलाय. आजूबाजूला फक्त दाट जंगल आहे, फक्त पक्ष्यांची किलबिलेट ऐकायला भेटते आपल्याला.
जसं जसं उंच जातो तसं सह्याद्री खुलून दिसतो. आपण ट्रेक कुठून चालू केला आणि कुठपर्यंत येऊन पोहोचलो हे पाहूनच समाधान वाटतो. हिरवाईने नटलेला हा रतनगड खरंच खूपच सुंदर दिसतो.
मित्रांनो, आजूबाजूला एकदम दाट जंगल आहे. जर तुम्हाला नाईट ट्रेक करायचा असेल तर सोबत एक गाईड म्हणून ठेवा. आम्ही सुद्धा सायंकाळी
सव्वा पाच वाजता ट्रेक चालू केला आहे.
आम्हाला सुद्धा खूप उशीर झाला आहे. रिक्स आहे मित्रांनो इथं नाईटला. दिवसा तुम्ही बिंदास ट्रेक करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाहीये.
रतनगडाकडे जाण्याचा मार्ग पूर्णपणे भन्नाट जंगलातून ट्रेक करायला खरंच खूपच उत्साह वाढत आहे. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा एकदा येऊन बघा आपल्या राजाच्या रतनगडावर. खरंच खूपच छान आहे हा रतनगड. ती जंगलातील पायवाटा, पक्ष्यांची किलबिलाट ऐकताच मन भरभरून जातं.
रतनगडाला हनुमान, कोकण आणि त्र्यंबक असे चार दरवाजे आहेत. मुख्य गेटवर गणपती आणि हनुमानाची शिल्पे दिसतात. दरवाजाजवळ जाताना आपल्याला सीडी मार्ग लागतो. गडावर जायला या सीडीचा वापर करावा लागतो. मी विचार करत होतो, ह्या जर सीड्या नसत्या तर गणेश दरवाजाजवळ कुणीही जाऊ शकलं नसतं. या सीड्या बसवणाऱ्याला मानाचा मुजरा. गडाच्या माध्यमावरून शेजारी अलंग, मंदन, कुंदन, हरिश्चंद्रगड, पट्टा असे सहज किल्ले दिसतात. कालांतराने या सीड्या जुन्या होत गेल्या. काही वर्षानंतर लगेचच दुसऱ्या सीड्या बसवण्यात आल्या. खरंच त्या माणसाला पुन्हा एकदा मानाचा मुजरा. मी घरी आल्यानंतर हे मोबाईलमधले व्हिडिओ बघून भावुकच झालो. खरंच आजूबाजूचा परिसर बघून छत्रपती शिवाजी महाराजांना हा किल्ला खूप आवडत असावा. मित्रांनो, हा गडाचा पहिला दरवाजा आहे गणेश दरवाजा. तिथे आपल्याला आता जाता येत नाही.
मित्रांनो, गाड्या या लोखंडी सीड्या बसवल्या आहेत. जर की या सीड्या नसत्या तर आपल्याला वरती जाता आलं नसतं.
सीड्या पार केल्यानंतरच आई रत्नादेवीचे मंदिर आहे. हे मंदिर डोंगराच्या खाईमध्ये कोरलेलं आहे.
मित्रांनो, किल्ल्यावरती सर्वात मोठी गुहा आहे. इथं इथे तुम्ही स्टे सुद्धा करू शकता, राहू सुद्धा शकता आणि जेवण सुद्धा बनवू शकता. आतमध्ये चूल आहे आणि जर जास्त पाऊस असला पावसाळ्यात तर इकडे राहू सुद्धा शकता, काही टेन्शन नाही. बघा, थोडाफार अंधार आहे.
हा गडाचा दुसरा दरवाजा आहे हनुमान दरवाजा. आता आपण हनुमान दरवाजाजवळ आहोत.
बघा, आपल्या बाप्पाची मूर्ती कोरली आहे, गणपती बाप्पा मोरया. बघा, इकडे पाहू शकता हनुमानाची. चला.
मी सारखं सह्याद्री सह्याद्री बोलतो तो हा सह्याद्री. जिवंतपणे स्वर्गात सोडणारा हा सह्याद्रीतील अनुभव खरंच खूपच छान होता. मी रतनगडाची दृश्य बघून भावुकच झालो. सगळं काही मिळालं इथेच. या मातीत छत्रपतींच्या भूमीत जन्म घ्यावा अभिमानाची गोष्ट आहे. हिरवाईने नटलेला रतनगड आणि आजूबाजूने पूर्णपणे दाट असलेलं जंगल, पक्ष्यांची किलबिलाट आणि हा सुंदर स्वर्ग बघूनच छत्रपती शिवाजी महाराजांना देखील हा किल्ला खूप आवडत असावा.
मित्रांनो, आता आता आपण आहोत कडेलोट पॉईंट वरती. कडेलोट पॉईंट का म्हणतात तुम्हाला लगेच समजेल. खाली बघितलं तर.
रतनगडाचा इतिहास खूपच सुंदर आहे. एकोणीसशे सतराशे शतकात सोने, दागिने, रतन ठेवण्याचे ठिकाण होते. अठराशे नंतर ब्रिटिशांनी हा किल्ला ताब्यात घेतल्यानंतर गडावरील ह्या वस्तू ताब्यात घेतल्या. गड पूर्णपणे दारुगोळा लावून नष्ट केला. तसेच पश्चिम घाटातील औषधी शोधण्याचे ठिकाण या गडाला पाहिले जायचे. रतनगड किल्ल्यावर तेराशे साठ मध्ये महादेव कोळी या लोकांचे वर्चस्व होते. इसवी सन चौदाशे मध्ये जव्हारचा राजा निजामशाही या राजाने ताबा मिळवला. जवळजवळ पंच्याऐंशी ते नव्वद वर्ष रतनगड या किल्ल्यावर बहामनी वंशावळीने राज्य केले. पुढील इसवी सन चौदाशे नव्वद मध्ये मालिक अहमद याने जिंकला, तर इसवी सन सोळाशे तीस मध्ये बहुतेक निजामशाहीकडे गेला असावा असा समजले जाते. पुढे छत्रपती शिवाजी महाराजांना हा किल्ला इसवी सन सोळाशे साठ मध्ये मोरोपंत आणि महादेव कोळी लोकांचे मध्ये स्वराज्यामध्ये स्थापन केला. इसवी सन अठराशे अठरा मध्ये इंग्रज मराठा युद्धात हा किल्ला इंग्रजांनी ताब्यात घेतला.
मित्रांनो, हा तुम्ही पाहू शकता, हा एक दरवाजा आहे. आपण पुढच्या गोष्टीवर इथून नजर ठेवू शकतो. आणि इकडे बघा, इकडे जराशा ढासळलेल्या आहेत. मित्रांनो, हे दिसत आहे आपल्याला एक झाड, ते या बुरुजामधून आलेलं आहे. कालांतराने हा बुरुज पडू शकतो. आपल्याला पाण्याची टाकी बघायला मिळते. रात्रीच्या वेळी एकदम आम्ही टेंट मारून झाला आहे आमचा. आज किल्ल्यावरतीच वस्ती करणार आहोत. बघा, आता मॅगी बनवतोय. दोघ जण गेले आहेत पाणी आणायला. गाडाव बिकट परिस्थिती मित्रांनो. हे बघा, टेंट बीट मस्तपैकी मारून झालाय. रात्री इथंच वस्ती करायची आहे.
गडाच्या दुसऱ्या दरवाजावरतीच लगेच एक बुरुज आहे. त्या बुरुजा शेजारीच टेंट मारून रात्री वस्ती केली. रात्रीचं वातावरण खूपच छान होतं. एकदम निसर्गरम्य वातावरण, एकदम गारगार हवा आणि सह्याद्री, खूपच छान, खूप मजा येत होती. तुम्ही सुद्धा एकदा रतनगड या गडावर रात्रीचा अनुभव घ्यायला नक्कीच या. असं वाटतं की या गडावरतीच कायम राहावं. सकाळी ठीक सात वाजता उठलो. सकाळी सनराईज बघायला मिळालं. सकाळचा सनराईज बघून मी भावुकच झालो. अजूनसुद्धा विश्वास बसत नव्हता की खरंच आपण सह्याद्रीमध्ये आहोत. इतकं सुंदर हा स्वर्ग, वाह. बघा मित्रांनो, आपल्या महाराजांची सह्याद्री आणि त्या सह्याद्रीचा स्वर्ग, वाह, वेगळीच मजा आहे बघण्यात.
मित्रांनो, आपल्याला चार टाक्या पाहायला मिळतात. एकदम स्वच्छ पाणी आहे, पिण्याचे पाणी आहे. इथे एक आहे बघा, इथे एक आहे आणि वरती दोन आहेत.
सकाळी सकाळी या आपल्या राजाच्या सह्याद्रीमध्ये चहा बनवला. खूप लोक या किल्ल्याचा स्वर्ग पाहण्यासाठी म्हणजेच सनराईज बघण्यासाठी नाईट ट्रेक करतात किंवा मॉर्निंगला लवकर येत असतात. खरंच आपण खूप नशीबवान आहोत, आपण या महाराजांच्या भूमीत जन्म घेतला. मंडळी, माफी असावी, अजून आपल्याला कल्याण दरवाजा म्हणजे हा गडाचा शेवटचा दरवाजा आहे, तिथे अजून जायचं होतं, पण काही कारणानुसार आपल्याला तिथे जाता येत नाही. एक थोडीशी अडचण आल्यामुळे आपण ट्रेक इथंच पूर्ण करतो आणि परतीचा प्रवास लगेच चालू करतो. गड्यावरती आम्हाला मुंबई या शहरातील काही मित्रमंडळी भेटली. त्यांच्यासोबतच आम्ही एकत्र गडाचा परतीचा प्रवास चालू केला. मित्रांसोबत गडाचा परतीचा प्रवास करताना वेगळीच मजा येत होती.
आपण खाली जाणार आहोत गडाच्या खाली, तर डायरेक्ट सरळ खाली भेटूया. चला तर मग.
रात्रभर ही कुत्री आमच्या सोबतच होती. रात्री वस्ती करत असताना कोणतीही अडचण न येऊन दिली ह्या कुत्र्यांनी.
बाय बाय, चलो.
गडाच्या खाली आल्यानंतर आम्ही एका छोट्याशा हॉटेलमध्ये गेलो. हॉटेलमधून बेसन भाकर ऑर्डर केली. एकशे पन्नास रुपयामध्ये पोटभर जेवण मिळतं. तुम्ही सुद्धा रतनगडावरती येत असाल तर या हॉटेलमध्ये नक्कीच या.
महाराष्ट्रामधला एक सुंदर किल्ला, सुंदर किल्ला म्हणजे तो रतनगड. आता आपण सर केला. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्कीच करा. आता भेटूया पुढच्या भन्नाट अशा ब्लॉगमध्ये. चला.